रामपुरी कॅम्पच्या सिद्धार्थनगरमध्ये महिलांचा संताप उफाळून आला आहे. देशी दारू दुकानाच्या विरोधात शेकडो महिलांनी ठिय्या आंदोलन सुरू केले असून आज या आंदोलनाचा 6वा दिवस आहे. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. या दुकानांमुळे स्थानिक नागरिक, विशेषतः महिला आणि विद्यार्थी त्रस्त झाले आहेत. जर लवकरच दखल घेतली नाही तर महिलांनी आपण आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. रामपुरी कॅम्पच्या सिद्धार्थनगरातील हे देशी दारू दुकान येथील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या दुकानाच्या अवतीभोवती शाळा, विहार आणि गार्डन असल्यामुळे येथे मद्यपींची गर्दी वाढली आहे. परिणामी महिला आणि विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याच कारणाने संतप्त महिलांनी या दुकानासमोरच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
मी शालू धाकडे, सिद्धार्थनगर रामपुरी कॅम्प येथे राहते आणि आमच्या नगराला लागूनच हे देशी दारूचं दुकान आहे आणि आम्ही सतत 3 वर्षापासून सारखं लढत आहोत की हे दुकान उठवा किंवा या दुकानाला कुठेतरी शिफ्ट करा, पण आमची मागणी पूर्ण होत नाही. आणि मधात पण आम्ही असंच प्रोसेस केली आणि हे अर्ध दुकान याचे डॉक्युमेंट्ससुद्धा बरोबर नाही आहे, तर अर्ध दुकान बुलडोझरने पाडलं आणि नंतर हे प्रकरण डावलण्यात आलं आणि हे दुकान अजून तसंच इथं राहिलं. तर या दुकानामुळे एवढा आम्हाला त्रास आहे. हा रस्ता येण्याजाण्याचा रस्ता आहे. सिंधी बहिणी आणि सगळ्या मराठी म्हणजे सर्व समाजाच्या लेडीज इथून येणं जाणं करतात. त्यांना या दारू पिणाऱ्यांचा खूप त्रास आहे. शाळेतले मुलं इथून जाणं येणं करतात. इथेच विहार आहे. सकाळी महिला वर्ग इथं सकाळी व्यायाम करण्यासाठी या गार्डनमध्ये येतात. तर दारू पिऊन गार्डनमध्ये पण खूप धिंगाणा असते. तर या सर्वापासून वाचवण्यासाठी आम्ही ह्या उपोषणाचा, ह्या आंदोलनाचा आंदोलन इथं राबवत आहे. तरी हे सक्षम करण्यासाठी आम्ही इथं बसलो आहो, पण आम्हाला आतापर्यंत म्हणजे असं ठाम असं माहिती मिळाली नाही की कधी हे इथून शिफ्ट करणार आहे. हे फक्त आम्हाला सांगण्यात येते की आम्ही 2 महिन्यात उचलतो, 3 महिन्यात उचलतो, परंतु हे मात्र आतापर्यंत उचलण्यात आलं नाही किंवा कोणतंही ठाम मत याच्यावर मांडण्यात आलं नाही. म्हणून आम्ही आज 7 दिवस झाले इथे आमच्या सगळे बंधू आणि भगिनी बसलेले आहेत. तर जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि अन्यथा जर आम्हाला न्याय मिळालाच नाही तर आम्ही हे आंदोलन असंच करू किंवा याच्यापेक्षा तीव्र करू आणि वेळ पडल्यास आम्ही आमरण उपोषणसुद्धा करू.
नमस्कार, माझं नाव सुमेध दलेराव गणेश आहे. मी सिद्धार्थनगर इथला रहिवासी आहे. आज आम्ही Siddharthnagar, Rampuri camp, Bhimnagar, civil line येथील सर्व नागरिक मिळून रामपुरी कॅम्प इथं जे गार्डनला लागून जे देशी दारूचं दुकान आहे ते बंद करण्यासाठी मागच्या 14 तारखेपासून, शुक्रवारपासून आम्ही इथं आंदोलनासाठी बसलेलो आहे. महत्त्वाचं म्हणजे देशी दारूचं दुकान जे आहे इथून जी गव्हर्नमेंटची शाळा आहे ती 100 मीटरच्या आत इथे, नंतर सिंधी हिंदी जी शाळा आहे ती 100 मीटरच्या आतमध्ये, याला लागूनच गव्हर्नमेंटचं गार्डन आहे, समोर सिंधी बांधव राहतात, बाजूला दलित वस्ती आहे. एवढं सर्व असतानासुद्धा हे जे देशी दारूचं दुकान आहे हे अजून सुरू आहे. यात आम्हाला त्रास म्हणजे महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, मागच्या 10-15 वर्षापासून आम्ही जो आजूबाजूला जो परिसर, इथं आजूबाजूला जे लोकं राहतात, इथं सिंधी बांधव, दलित बांधव या देशी दारूमुळे भरपूर दोन समाजामध्ये भरपूर वेळा त्रास निर्माण होतो, भरपूर वेळा भांडणं झालेले आहे. त्यानंतर इथं दोनदा तीनदा इथं मर्डर झालेले आहे. या देशी दारूमुळे आमच्या समाजातली जवान जवान जे पोरं आहे, म्हणजे 30 वर्षाच्या खालील जे पोरं आहे ते त्यांची मरण्याची संख्या जी वाढलेली आहे आणि जे ज्यांचं एज जास्त आहे ते अजूनही जिवंत आहे. या देशी दारूमुळे इथं बाजूला जे शाळा आहे त्या शाळेतल्या लहान लहान मुली जेव्हा इथून जातात तेव्हा देशी दारूमुळे जे देशी जेव्हा दारू पिलेले जे लोक आहे ते त्यांची छेडखानी काढतात. मागच्या 10-15 वर्षापासून आम्ही हे म्हणजे आंदोलन करण्याचा भरपूर वेळा प्रयत्न केला, परंतु एकदा महानगरपालिकेतून या 2015मध्ये देशी दारूच्या दुकानावर अतिक्रमण विभागातून ॲक्शन पण झाली, परंतु एवढं सर्व असतानासुद्धा हे देशी दारूचं दुकान हे सुरूच आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की देशी दारूचा जो मालक आहे तो म्हणत आहे की दुकाने शिफ्ट करणार आहे, परंतु जे शासन नियम आहे त्या नियमानुसार हे शिफ्टिंगला भरपूर वेळ लावत आहे. मागच्या 2 वर्षापासून आम्ही ते दुकान लवकर शिफ्ट झालं पाहिजे किंवा बंद झालं पाहिजे यासाठी आम्ही गव्हर्नमेंटच्या नियमानुसार ते दुकान बंद झालं पाहिजे किंवा शिफ्ट झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले, पण आज 2 वर्ष होऊन ते दुकानाला थोडीशीही हालचाल झालेली नाही. म्हणून शेवटी आम्ही निर्णय घेतला आहे की इथे ठिय्या आंदोलन करून आम्ही ते दुकान बंद करण्याचं किंवा शिफ्टिंग जे प्रोसेस आहे ते लवकर झाली पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु जर प्रोसेस ही लवकर जर झाली नाही तर आम्ही सर्वांच्या मते आम्ही इथे आमरण उपोषण करणार आहे. तरी मी शासनाला एकच विनंती करतो की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि जे देशी दारूचं दुकान आहे इथून लवकरात लवकर शिफ्ट झालं पाहिजे, नाहीतर बंद झालं पाहिजे.
सिद्धार्थनगरातील महिलांनी दारू दुकानांविरोधात घेतलेली भूमिका निश्चितच प्रशंसनीय आहे. मात्र प्रशासन या प्रकरणाकडे दुर्लक्ष करीत आहेत. आता पाहावे लागेल की शासन या आंदोलनाची दखल घेते की महिलांना आणखी मोठे पाऊल उचलावे लागेल.